असं धरायचं हातानं ना असं फेकायचं. हे आता उलट हे अशी टाकायची हिंगा. आता इकून भाजली.
अच्छा, जमते का?
हा, जमायले.
नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे काळेश्वर मंदिरामध्ये. आज भंडारा आहे आणि त्यामध्येच बघू शकता या ठिकाणी मोठ्या साईजचे चपात्या बनवणं चालू आहेत. तर माझ्यासोबत आता गंगा काकू आहेत, त्यांनी मला ही मोठी चपाती कशी बनवायची ते शिकवत आहेत.
त्याच्यामध्ये असं खळखळ तेल लावलं की थोडसा उंडा असा घ्यायचा आणि कोरडं पीठ घ्यायचं. हे अशामुळं हो का, हे अशी फुगते चपाती.
ती भाजली का?
हे भाजली हो का, पलटून टाकली.
हा,
आता हिला पीठ पुसायले. हे असं पुसलं की हा पीठ पुसलं, याच्यावर थोडस तेलाचा शिडकावा मारायचा असा.
आधी पीठ पुसायचं का?
हे मारला, आता हिला पलटायचे.
हम्म हम्म. ही भाजली का आता?
आता ही भाजली, टाकायले.
त्यावरनं तेल कशाला टाकायचं?
नाही ते चमक मारते तेलामुळं.
अच्छा.
चमक मारलं की म्हणजे चांगलं नरम राहते तेलानं.
हम्म हम्म हम्म.
नाही तर तेल लावणं गेलं की वातड होते. रेडीमेड पीठ आहे, आपल्या घरचं पीठ नरम राहते, हे रेडीमेड आहे.
हा हा हा.
कापड याच हे होते. आता हे कट दाबायचे असे आणि नंतर मध्ये लाटणं मारायचं. हा का, हे
आता भरपूर ठिकाणी याला मांडे म्हणतात.
मांडे म्हणतात, बरोबर आहे, मांडे म्हणतात.
हा, ते कशामुळं काय असं?
ते आपल्याकडे म्हणणार बरं, ते पुरणाचे मांडे एवढ्याले करत होते म्हणा.
हा हा, पुरणाचे मांडे करतात नागपूर साईडला, त्या साईडला.
पूर्ण पुरण टाकून सण आहे की मांडे करत होते पहिलं.
हा हा हा. तर याला भरपूर जण मांडेच म्हणतात, पण हे मांडे नाहीये.
हा आपल्या हा
तूप राहते, दूध राहते, अंडे राहतात. तेव्हा ते उलट्या रंगावर भाजतात.
हा आपल्या तंदुरी वाणी. ही नाही तंदुरी वाणी, हे आपण तव्यावर भाजायला,
अच्छा, हे तव्यावर भाजतात आणि मांडे कशावर?
ते मडक्यावर उघड मडकं घालून.
मडक्यावर. हा हा.
हम्म हम्म.
आता नंतर आता ह्याला उंडा बनवायचा. त्या उंड्यामध्ये काय काय भरलेलं आहे आपण?
तेल एक उंडा. हा,
अच्छा, नंतर मग याला
आता हे कोरडं पीठ टाकायचं.
कोरडं पीठ,
हा, त्याच्यावर ठेवायचा उंडा, त्याच्यावर थोडं पीठ टाकायचं आणि हे लाटायचं.
नंतर पीठ. आता लाटायची कशी?
कट दाबायचे, कट.
कट का?
हा, मध्ये नाही दाबायचं, आधी कटत दाबायचे. फिरणार काय
हा, फिरत नाहीये. फिरत नसेल तर पीठ टाकायचं कोरडं.
पीठ टाकायचं कोरडं. हा हा, आता हे कट दाबायचे, क्रॉस मध्ये घेऊ घेऊ लाटायचं, असं सरळ लाटायचं.
हे असं
हम्म,
म्हणजे क्रॉसच घ्यायचं फक्त, कारण हे व्यवस्थित आकार येतो.
क्रॉसच. हा हा, आकार येते.
जमते का
हा, जमायले. या कटला मारायचा असा.
असा?
हा हा, जमले आता.
आता कुठे राहिली आहे का?
नाही नाही, थोडं एक.
पातळ वगैरे जाड?
हा, जमले.
आता हे
आता टाकायचं. हा,
नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
कुठले आहात तुम्ही?
सिडकोच्या
अच्छा, तुमचं नाव काय आहे?
गंगाबाई राजू हनुमंते. दीड क्विंटल क्विंटल एक क्विंटल दीड क्विंटलच्या बनवता रोजच्या रोजच्या.
तेवढं बनवता रोजच्या?
हो. मग आता
आणि मग ह्या आचार्याच्या कामामध्ये तुम्ही किती वर्षापासून आहात?
दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून.
हो, दहा.
अच्छा, मग कुठे कुठे तुम्ही चपात्या म्हणजे कार्यक्रमात बनवलेल्या आहेत?
लग्न आहे कार्यामध्ये बाहेर गावला, नांदेडमध्ये मंगल कार्यानं, दिल्लीला, अंबाजोगाईला, मुंबईला गेले, बाहेर बी गेल्या.
कुठे कुठे? अच्छा, बाहेर पण गेला होता? अच्छा,
हात लावायचाच नाही ते.
तुम्ही बोलल्या म्हणून पोळा आता मला.
हा.
तर मला ही व्यवस्थित जमली नाहीये, तरी पण मी माझा ट्राय केलंय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.
असं धरायचं हातानं ना असं फेकायचं. हे आता उलटून हे अशी टाकायची हिंगा. आता इकून भाजली.
अच्छा.